थांबा थांबा वहिनी वहिनी काय होतं मी करू लागतो हा नाही नाही करते मी राहू द्या आओ, आओ राहू दे करते मी आओ कशाला त्रास तुम्हाला आओ त्याच्यात कसला त्रास सोड राहू दे करते मी बर एक काम करा काय काम काय रोज बसा गप्पा मारू थोडे आपण <laughs> मिरची आणलं काम ची वावरातून नाही हे येत शेंगा येत धरा नाही नाही राहू दे खा खाना नाही खा तुम्ही भाऊजी आओ आळा नाही इथ नाही खा खा तुम्ही बर बर काय काय लावलं इथं काही नाही मिरच्या आता लावायची हा गा हो म्हणजे अजून सरी ओली करायची हा ती नागमोडी सरी करते नागमोडी हा बरं बरं बघा बर, बर। का नाग पण काय बोलता भाऊजी तुम्ही निघत असते वारूळ असतात ना वावरात हो माहिती ना इकडं कस केलं तुम्हाला भेटायला मला भेटायला म्हणजे चाललो तो आमच्या वरच्या वावरात हा काही एकटाच काम करतात यावत्यांसोबत गप्पा मारून नाही कामवाले पण होते ते आताच गेले नाही बर झालं गेले काय म्हणजे भुका लागले गेले ना ते पाहून का भाऊजी त्याच्यात आळा असतील बर का त्याचं मी मटण खातोय त्याला काय होत उलट याच्यात हाडक नसते त्या आळ्या मध्ये हा जरा नको ना मला नका तुम्ही एकदा नका भाऊजी बोला काय काम काढलं मग आता बर मी काय म्हणतो काय हे कुठे गेलो आमची हे का हा तुमची ते कुठे ते तिकडची वावर ते कधी गेला झालं तर ना एक तास जाऊन काय काम होतं का त्यांच्याकडं नाही त्यांच्याकडे नाही काम तुमच्याकडे काम आहे म्हणजे आता एक दीड तास नाही यायचं तो मी माझ्याकडे काय काम काढलं पण म्हणजे लय दिवसाचं बोलन बोलन म्हणतोय बर का मी काय बोलतो ना म्हणजे आता तुमच्या लग्नाला एक दीड वर्ष झालं तेव्हापासून मला एका गोष्टीचा लय प्रस्ताव येतोय कोण तेव्हा भाऊची म्हणजे म्हणजे आपलं लग्न झालं असतं किती भारी झालं असतं बरं काय हा बोलतो मी पष्ट तुम्हाला असं मी काम काम सुद्धा करून नसतं दिलं माहितीये काडीला सुद्धा नसतं लावून दिला एवढं लग्न कुठं केलं तरी मला काम करायचं आहे ना भाऊजी नसतं दिलं करून मला नाही तुम्ही असं काम केलेलं आता तुम्हाला नाही मी काय करू मला आवडतं काम करायला जाऊ द्या तुम्हाला आहे ना मी काय बोलतो ते कळानाच मला खरंच कळत नाही भाऊजी तुम्ही काय बोलताय म्हणजे हे बघा मला खरंच तुम्ही आवडता म्हणजे तुमच्या सोबत मला बोला वाटत बसावं वाटत हा का तस आवडतय ना? का नाही म्हणजे आता नवऱ्याला कसं बाईक आवडती तशी तुम्ही मला आवडतात तुम्हाला लाज वाटते का भाऊजी त्याच्यात काय लाज नसाव तुम्ही यांचे मित्र आहे त्यांच्या बाईकवर तुम्ही येऊन असं बोलता तुम्हाला थोडं वाटे पटायला पाहिजे ना हे बघा मी काय बळजबरी करतोय का तुमच्या जर मनात काही असेल तर बोला ना करू आपण लग्न मग नाही माझ्या मनात तसं काही नाही आता जातो मी इथून मला काम करू द्या भाऊजी हे पूजा

भाऊजी तुम्ही सलीनीट फोन काय करते कोणाला घेऊन बसलेली कोणाला मित्र असला म्हणजे असं कोथला घेऊन बसते तू अरे मी काम करत तुला मी काय केलं मी आपलं असं चालतो असं आता पण यायचं नाही आमच्या वाईला तुझी आणते बस काय डावळ डावलाय काय रे मी तुझी आले पळ काय करते तुझी आ समजून सांगा ना काही आणि यो काय आले इथं यो मी आवा नाही का आता मा बांधी नाही का खाली का बांधे मत तो बांध सोड आमच्या वावर काय जे बांधा तिकले थांबायचं आमचे एक रान बघायला लाल तो वही निघा मिरची लावी ते का टोमॅटो लावी ते आता काय ना आता आता ऐका माझं मी हे सरी फोडत होते ना माहिती तुझं काय चालतं हाताला दगड लागला होता दगड लागला होता मग तू डॉक्टर आहे काय दगड लागले म्हणून काय बघतो बघत होतो मला माहित नाही का तू गावात कस चालता इथून बरोबर डोक बोलतो रिकाम टेकल तुमचं घेत जाऊ ना संशय घेत जाऊ ना तुझं पान टिकल तुझं वावर तिकल आमच्या वावलात काय यायची गरज माझ्या बायकुपशी बसायची काय गरज मग मग माझी काय चल चालतो तू माहिती माणूस बघतो ना तुला गावात येऊन दाखव तुम्ही

जाऊ दे चांगलं म्हणतो तुला माहित नाही का त्याला कोणी चांगलं नाही म्हणतो एका देणीला दिला असता म्हणले असेल का अहो ते मला काहीच बोलले नाही अगं बोलू नाही बोलू ना पण लोक बघणार काय माहिती आता लोकांनी आम्हाला सांगितलं लागली सांगायला चला लाग का आम्हाला नाही त्याला मस्त माझे कुणी काम करते माझे कुणी होणार करत बघितलं फुगली म्हणायचं अल फुगे बी नाही फोगायला असेत बॅल कॅगत उरून जायला द्या चुक नव्हती ते साठ पोरग काय नाही बाबा चल ते गलत नाही वय तुमचा एवढा आवाज एवढा वर्डत होता मला तिथून पळत यावं लागले चल चला, चला। बस झालं तू नाही ना सांभाळली तुझ्या सोन्याला मोडच करून टाकतो एकदाच खाल्लाच करतो म्हणजे कस कर चुकलं टुकलं